जिल्ह्यातील तब्बल 980 ग्रामपंचायतीचा 5 वर्षाचा कार्यकाळ फेब्रुवारी 2026 मध्ये संपत आहे. निवडणुका होण्याची शक्यता नसल्याने या ठिकाणी प्रशासक नेमले जाणार आहेत. 2026 मध्ये संपत आहे. निवडणुका होण्याची शक्यता नसल्याने या ठिकाणी प्रशासक नेमले जाणार आहेत. कार्यकाळ फेब्रुवारी 2026 मध्ये संपत आहे. निवडणुका होण्याची शक्यता नसल्याने या ठिकाणी प्रशासक नेमले जाणार आहेत. कार्यकाळ फेब्रुवारी 2026 मध्ये संपत आहे. निवडणुका होण्याची शक्यता नसल्याने या ठिकाणी प्रशासक नेमले जाणार आहेत. कार्यकाळ फेब्रुवारी 2026 मध्ये संपत.